मस्त असं बघा मी पूजा मांडली, साधी सिंपलच मांडून घेतली, आपली गरिबाची साधी सिंपल देवीला म्हणा घे बाणू. अजून फळं काय आणले नाहीत, फळं आणल्यानंतर ठेवायची. आपली सकाळ सकाळ पूजा मांडून घेतली आणि इथं रांगोळी तर आधीच काढून घेतली होती. आता पूजा मांडून झाली बघा. आणि गुरुवार असला ना मला काय कामात काय माहिती एकदम मन घरामध्ये प्रसन्न असल्यासारखं वाटतं. तुम्ही तर बघितलं दुपारी कोमलताई आल्या होत्या, परत पावणे चार वाजता तर होत्या बघा. परत केशव भाऊजी आले, त्यांना घेऊन गेल्यात घरी. तर त्यांच्या पण मुलांची शाळा सुटते पावणे पाचला, मग आधी चालू होतं लवकर. मग त्या ते त्यांच्या घरी गेल्या, मग मी लगेच इकडं पेपर हाताला भांडी सगळी लावून घेतली, सगळं नीटनाटकं ठेवलं आणि डबा अजून तिथंच येतं. पिठं आणाय जायचंय मला आता, तर पिठं आणाय जायचं होतं, आवरत होते मी. तरी भांडी पण आल्यावर घासणार आहे चहाची ह्याची, मुलांचं डब्बंही आल्यानंतर घासा म्हणलं, बाकीचं तर हाय आवरलेलं. तर आत्या आल्यात बघा. मग आता म्हणलं एकटेच जावा, मुलांना नको घेऊन जायला. राधूला घेऊन मी निघाले होते, पण म्हणलं आता एकटीच जाते पटापटा आणि येते पीठ घेऊन. ह्यांचा फोन पण लागाना. आणि म्हणलं दुर्गाले रस्त्याने त्रास देते म्हणून अक्षय आलता बघा मागाशी मसाला न्यायला, अजून परत रिटर्न आलता माघारी, मसाल्याचा पुडा भरला दिला त्याला. म्हणलं दुर्गाला पण घेऊन जा आत्याकडं. हुकाचक झाली धाडत ना. दुर्गा पण इकडल्या रस्त्याने गेली गाडीवरती, ना आत्या आल्या इकडल्या दुसऱ्या रस्त्याने. आणि आम्ही पण चाललो होतो, बरं दार नव्हतं लावलं. मग राधा पण माझ्याबर यायला लागली होती. तिला म्हणलं आता तू थांब घरीच, चहाही गेला, चहा पिलो सगळेजण. आणि आत्या आता राधूची मान चोळत्यात, तिच्या मानाला परत गाठ्या आल्यात बघा. का म्हण काय माहिती तिला सारख्या गाठी चेळतात, मोठी झाली अशी एवढी एवढी झाली. आधी हरभऱ्याच्या डाळीसारखी येत होती, म्हणजे तेवढ्या मापाची, आता अजून डबल झाली त्याच्या. कुठं ह्या बाजूला का त्या बाजूला ग राधू? हा त्या बाजूला ना इथं आहे.
कशाची गाठी असते ते रोज सांगा मला.
काय माहित, त्या डॉक्टरला दाखवलं होतं ना, त्या कशाचं म्हणलं होतं, तापाच्या का काहीतरी म्हणलं होतं ना.
कमी तपासणी म्हणला बघू
हा तापाच्या, ते परत अजून उद्भवलं का म्हण काय माहिती. ते डॉक्टर म्हणलं असत्यात.
त्या गाठी आहे ते म्हणतात त्या डॉक्टरांनी मध्ये ऍडमिट केलं तर दोन दिवस ठेवून घेतलं.
हा परत जास्त दिवस ठेवली होती, दोन तीन दिवस. परत त्या गाठ्या आल्या अजून, काय खरं नाही. मग ती म्हणते मान दुखते. रात्री पण मी चोळली होती तिची मान, आणि आता आत्या चोळतात. तिला म्हणलं तू थांब घरात, मी येते पटपट जाऊन. दुर्गा पण नाही आता इथं, दुर्गा वरच्या घरी, आता तिला येताना आणावं लागेल. चला मी जाते, कृष्ण पण बाहेर खेळतात. तर सगळे घरं स्वच्छ केले, घराच्या कुठं कुठं जाळ्या झाल्या कोपऱ्यामध्ये, तर त्या पण जाळ्या काढून घेतल्या, सगळं झाडून फटकून घेतलं बघ, सगळं निर्मळ करून घेतलं. स्वच्छ असल्यावर कसं भारी वाटतं आणि तेवढंच पूजा हे मांडाय पण प्रसन्न असं वाटतं बघ, घरदार चांगलं असल्यानंतर.
पीठ आणायचं कॅन्सल केलं, ह्यांना फोन केला दोन तीन वेळा व्यस्त होता, परत त्यांचंच आलं माघारी. मला म्हणलं मी आणतो पीठ, मी निघालोच या, अजून आलं की माघारी जाणार आहेत. आज लवकर यायला लागला. मला म्हणलं पीठ आणतो मी, तू मसाला भरतोपर्यंत. आता ही चौथी वेळ आहे मसाला भरायची. आता मी काय करते, एकदाच पाच सहा पुडं भरते, अर्धाचं दोन चार आणि किलोचं दोन चार भरून ठेवते आणि पाव किलोचं दोन भरते. चार चार वेळा त्या तिखटात हात घालावा लागतोय, परत तोंडाची आग होती या. भरून ठेवते एकदाच, आलं गिरायक की द्यायला. एवढा मसाला आहे बघा, ह्यातला एक पुडा संपला, दोन पुडा आहेत अजून. खेळून आल्यात आणि खाऊ खात्यात तरी मोबाईलच बघतात बघा, खात्यात तरी. आणि पिऊ इकडं. तू वर कुठनं चढली मला सांग, हे तर तो खुर्ची नाही काय नाही, कुठनं गेली वर? तू का गेलाय वर? नुसतं डोकं खाल्लंय बाबा तुम्ही दोघांनी माझं. मी देत होते ना पाणी, सगळं किचन घाण करताय, कुठनं पण नाचून येताय. घे म्हणा अजून पुसून, स्वयंपाक करायचा ना मला. बघा इकडं कसं केलंय. तर मसाला पण भरून ठेवला, दोन दोन तीन पुडं मी जास्त भरला. आणि एक किलो एक भरायला लावला होता आणि अर्धा मी दोन तीन पुडं जास्त भरून ठेवला, कारण कधी पण कोणी पण येतं, मला चार वेळा त्या पिशवीत हात घालावा लागतो. आलं की आपला द्यायचा. किती टायमिंग झालाय, मला जायचं होतं प्लेकिंग करायचं, ते पण राहिलं. गुड मॉर्निंग. तर बघा आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार बघा आजचं. तर त्याच्यासाठी मी आज सकाळच्या पारी लवकर उठले होते, सगळं काम हे आवरलं. आधी राधूला शाळेमध्ये पाठवलं, शा शाळेत गेल्यानंतर सगळं काम आवरलं, फरशी पुसून घेतली आंघोळ झाल्यानंतर, आणि चहा पाणी झालं. आजोबा आल्यात बघा, मला काय माहिती नाही कोण आहेत, पण पाहून येतं बघा. आत्या मला म्हणत होत्या रात्री, पण त्यांना चहा पाणी केलं, त्यांची आंघोळही झाली. आता त्याच्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठी शिरा करते इथं नाश्त्याला. तर माझी देवपूजा पण करून झाली, चहा केला की आधी देवपूजा केली, पण वातच नाही. आता देवपूजा करताना बघितलं तर वात संपली, कापसाची वात आपण जे लावतो ते. तर आता मंडईत जाऊन मला थोडं सामान पण आणायचं आहे, तर पोळ्याचा स्वयंपाक पण करायचा आहे, त्याच्यासाठी उरकते बघा पटापटा. वम करतोय आंघोळ, ह्यांच्यासाठी ठेवलंय पाणी तापायला. तर चला घेते पटकन आवरून आता. तर माझा ब्लॉग कंटिन्यू करा बरं का, अजून काय करते पुढं काय नाही ते पण बघा. तर शिरा करून झालाय बघा इथं माझा मस्त असा गरम गरम. तर सगळ्यांसाठी देते नाश्ता करायला. ओमला पण शाळेमध्ये पाठवलं आणि सगळं आवरलं. त्याच्या शाळेच्या टायमाला रोज कोण ना कोण येतं, इतकी धावपळ होती ना, तर त्याचं आवरावं का ह्यांचं करावं तेच कळत नाही. आणि ह्यांची जायची घाई अजून, तरी ह्यांनी आज जरा थोड्या वेळात थांबल्यात म्हणून बरं झालं, देवाने गाराणं ऐकलं. कारण आता बघा वाजल्यात किती, पावणे अकरा वाजल्यात, दहाच्या आधीच घर सोडतात. आणि सगळं आवरलं बघा, भांडे घासली आणि मी पण विणे घातली. ह्यांना घेऊन मी आता मंडईला गेलते बघा, होतं घरी. म्हणलं चलत कधी जाऊ, चला म्हणलं पाचच मिनिटात येऊ म्हणलं. फुलं आणली, म्हणलं आज सकाळच्या परी पूजा मांडून घ्यावा. मस्त अशी फुलं आणल्यात आणि पानं पण आणल्यात, विडा ठेवायला लागतात म्हणून.
आणि वात पण संपली होती, वात लावायला वात नव्हती, वात आणली आणि कोथिंबीर आणली मस्त अशी. आल्या पडदिसनं गाडीवर जाऊन. फुलं किती छान वाटतात, फुलं असल्या मला लय भारी वाटतं देवपूजा करायला नाही का. पण देवपूजा करून झाली, देवाला वात लावते आणि आता पहिले पूजा मांडून घेते मी. स्वच्छ करून घेतलं सकाळच्या पारी घरही पुसल्या तर ह्यांनी चालल्यात आता बाहेर जेवण कराय, दुपारनं येतो म्हणतात. त्यांना म्हणलं नाश्ताच केला जेवायला, म्हणलं दुपारनं येतो म्हणलं. तर चला पूजा मांडून घेते. बघा टायमिंग किती झालंय, पावणे अकरा वाजल्यात बघा. आणि ह्यांनी एवढं खायचं ठेवलंय, ह्यांना शिरा दिलता, दूध दिलतं आणि हे खायला काजू बदाम सगळं स्वच्छ हे करून घेतलं. आणि पूजा मांडून झाली की लगेच डाळ टाकते शिजायला. म्हणलं होतं डाळ टाका शिजाय आधी, पण नको, आधी पूजाच मांडते, डाळ टाकते शिजायला आणि कपडे धुते, मग स्वयंपाकाला पटापटा लागते आवरायला आपलं. तर आता बघा मी पूजा लागले मांडायला, पूजाची तयारी करते बघा इकडं. तर मी इथं बघा पहिल्यांदा रांगोळ काढून घेतली आणि पाटाखाली पण स्वस्तिक काढून घेतलं, हळदी कुंकू टाकलं त्याच्यावरती, रांगोळीवरती टाकायचंय. तर म्हणलं चला थोडासा व्हिडिओ घ्यावा, नाहीतर काय काय जणांना वाटतं जुनाच व्हिडिओ टाकते मागच्या कॅमेऱ्याने, म्हणून म्हणलं थोडासा घ्यावाच. तर तसं काय नाही, मी गुरुवारचा व्हिडिओ डिलीट करत असते, मोबाईल गच्च होतो गॅलरी त्याच्यामुळं. तर इथं रांगोळी पण काढली मस्त अशी बघा, साधे सिंपल फुलं काढून घेतलं तर असे नुसते फुलं फुलं काढल्यात. मला फुलंच आवडतात, दुसरी पण इथे रांगोळी काढाय पण नाही नादी लागत, उरकायचं. आणि इथं तांब्यामध्ये पाणी पण घेतलं, ह्याच्यामध्ये अक्षदा टाकून घेणार आहे, एक नाणं टाकणार आहे आणि सुपारी, गणपती म्हणून सुपारी आणि हळदी कुंकू एक टाकायचं. पानं पण धुवून घेतल्या, ती खायची पानं आहेत तरी पण धुवून घेतल्यात. आणि बाकीचं सामान तर आता घेतलंच आहे. तर चला आता काय व्हिडिओ घेणार नाही, डायरेक्ट पूजा मांडून झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल मी पूजा कशी मांडली. कळश मांडायचा आहे बघा, त्याच्यामुळे इथं स्वस्तिक पण काढून घेतले तांब्यावरती आणि पाच नाम पण दिल्यात, त्याच्यामध्ये एक एक टिपकं पण दिलाय. आणि इथं तांब्याला पण थोडं हळदी कुंकू लावायचं असतं पाच टपके, तर ते पण देऊन घेतल्यात बघा. आणि ह्याच्यामध्ये अक्षदा टाकलाय, नाणं टाकलंय, गणपती म्हणून सुपारी टाकले आणि फुले सगळं हळदी कुंकू टाकून घेतलं. तर बराच वेळ झाला बघा मी पूजा मांडत होते, तर भरपूर वेळ गेला, हे चिटकतच नव्हतं. मग मी रेवाकडे गेले आणि फेविकॉल आणलं बघा, त्याने पण लवकर चिटकना, आपदून आपदून चिटकवलं कसं तरी. आज काय हार नाही केला, आज मी फुलंच ठेवल्यात, मला फुलं ठेवायचं आवडतात, छान दिसतात. तर मस्त असं बघा मी पूजा मांडली, साधी सिंपलच मांडून घेतली, आपली गरिबाची साधी सिंपल, देवीला म्हणा घे बाणू. तर इथं ठेवला विडा पानावरती आणि गणपती म्हणून सुपारी ठेवली, तांदळाचा ढिगारा ठेवला आधी आणि त्याच्यावरती सुपारी आणि नैवेद्य थोडा गूळ ठेवलाय, गुळाचा मान असतो, वाटीमध्ये नाही ठेवला, तिथंच ठेवलाय. आणि इथं पंचपाळ आहे आणि आपली अन्नपूर्णा देवी इथं ठेवली आहे असावी म्हणून.
तर अशी साधी सिंपल पूजा मांडली आणि इथं पाच फाटं बघा फळांचे ठेवल्यात, म्हणजे पानं. अजून फळं काय आणले नाहीत, फळं आणल्यानंतर ठेवायची. आपली सकाळ सकाळ पूजा मांडून घेतली आणि इथं रांगोळी तर आधीच काढून घेतली होती, दाखवली होती तुम्हाला. हळदी कुंकू पण टाकले आणि इथं दोन तीन फुलं अशी पाकळ्या काढून घेतल्या आणि अशी शेजणी ठेवल्या थोडीशी, मला आवडतात असं म्हणून. तर इथं वात पण लावून घेतली, वात तर आधीच लावून घेतली होती पण देवापुढं ठेवली होती बघा. तर झाली पूजा मांडून. तर कमेंट करून नक्कीच सांगा पूजा कशी आली मांडलेली, तुम्हाला पण आवडली का नक्कीच सांगा बघा. आता पूजा मांडून झाली बघा, तुम्ही तर बघितलंच. आणि गुरुवार असला ना मला काय असं भारी वाटतं का मन काय माहिती, एकदम मन घरामध्ये प्रसन्न असल्यासारखं वाटतं. आणि त्यातल्या त्यात आपली महालक्ष्मीची पूजा मांडली ना तर मला अजून भारी वाटतं बघा. असं माझे मलाच आनंद होतं, काय माहिती का कशामुळे. आणि मला आवड पण आहे बघा त्याची. आणि उपवास पण धरलाय आणि मी निरंकारच उपवास धरते आणि मला भूक पण लागत नाही. दिवसभर किती पण काम करा मला भूकच लागत नाही आजच्या दिवशी, का म्हणून काय माहिती, काय त्यात आश्चर्य आहे मलाच माहिती नाही. आणि इथं मी आता डाळ शिजाय टाकायला लागले हरभऱ्याची. भरपूर दिवस झालं मी पुरणपोळी केली नव्हती, असं गुरुवार धरल्यानंतर आज खूप दिवसातनं करते. गावाकडं होते ना त्या टायमाला पोळ्या केल्या, त्या इथं आल्यापासून केल्याच नाहीत. म्हणलं आपलं पाच मुली जेवायला घालात नाही तर बायका, तर तुम्हीच सांगा पाच सुवासिनी जेवायला घालू का पाच मुली जेवायला घालू? मला तर वाटतं मुलीच घालावं, चांगलं असतं मुलीच जेवायला घातलेल्या. तर नक्कीच तुम्ही पण कमेंट करून सांगा. तर ह्याच्यामध्ये बघा मी डाळ शिजाय टाकायची म्हणून पाणी ठेवलं आहे उकळाय, थोडी हळद टाकली, थोडं चिमटभर मीठ टाकलं आहे. कुठला पदार्थ आधी शिजाय टाकताना आळणी करू नये त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकलं आहे आणि तेल टाकलं आहे उतू म्हणून. आणि इथं डाळ घेतली, किलोमधली थोडीशी डाळ काढून ठेवली, एका किलोतली भरपूर झाली हीच. तर चला टाकते डाळ शिजाय, घेते स्वयंपाक करून. पावणे बारा वाजल्या, थोड्या वेळानं राधू पण येईल, तर घेते उरकून. ह्याच्यामध्ये मला काहीतरी कमी वाटत होतं, परत माझ्या लक्षात आलं केळी हे ठेवले नाहीत ना फळं, त्याच्यामुळे असं दिसतंय. फळं ठेवते आणल्यानंतर. चला आता उरकून घ्यायचंय पटापटा, आता कपडे धुवून घेते.